मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये भ्रष्टाचार कुठल्या थराला जाऊ शकतो याचं तोड नाही. तर तुम्ही असाच एक व्हिडिओ बघणार आहात. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी याची खिल्ली मज्जा खूप उडवली, परंतु ही खूप गांभीर्याची बाब आहे. तर व्हिडिओमध्ये नक्की पुढे काय आहे तुम्ही बघा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एखादा विजेचा सिमेंटचा खांब मंजूर झाल्यानंतर तो एजंटकडून किंवा कंत्राटदाराकडून लावण्यात येतो, परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतंय एका व्यक्तीने पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये असं दिसून येत आहे आणि ही व्हिडिओ जो ही पोस्ट आहे खूप व्हायरल झाली. तुम्ही बघताय कशा प्रकारे त्या कंत्राटदारांनी जुगाड केलेला आहे आणि त्यानंतर लाकडी खांबाला त्याने तर लोखंडी सपोर्ट हे त्याने लाकडी खांबाला लावण्यात आलेले आहेत आणि जो त्याने काळा बाजार केलेला आहे तो त्याने पैसा आपल्या खिशात इथे घातलेला दिसतोय. आणि अशाच लोकांमुळे कोणाचा ना कोणाचा तरी जीव एक दिवशी जाणार. तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.